Regional डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. मी नंदकिशोर पाटील. आज आपण बोलणार आहोत भाजपच्या नेत्या pankaja munde यांच्याबद्दल. गेली काही वर्ष एका अर्थाने राजकीय विजनवासात असलेल्या pankaja munde यांना लोकसभेच्या मैदानात उतरून भाजपने त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला आहे का? आणि हा करत असताना एक वेगळ्याच धर्मसंकटात pankaja munde अडकलेले आहेत का? त्याच्यावर त्यांनी कशी मात केली आहे किंवा करू इच्छित आहेत किंवा ते करणार आहेत, याविषयी आपण सविस्तरपणे या ठिकाणी बोलणार आहोत. pankaja munde मागच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यापासून तशा एका अर्थाने राजकीय पडद्यामागेच होत्या, पण तशा असल्या तरी त्या लोकनेते आहेत, एका मोठ्या समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात. त्याच्यामुळे pankaja mundeंच्या प्रत्येक कृतीची, प्रत्येक उक्तीची माध्यमांमध्ये बातमी होते. यावेळेला तर भाजपने त्यांना प्रत्यक्ष लोकसभेच्या मैदानात उतरवलेलं आहे. परंतु हे करत असताना गेली 2 टर्म विद्यमान खासदार राहिलेल्या डॉक्टर प्रीतम मुंडे यांना घरी बसवून भाजपने पंकजांना मैदानात आणलेलं आहे. एकीकडे आपण असं पाहतो की महाराष्ट्रामध्ये तिकिटासाठी, उमेदवारीसाठी, सत्तेसाठी, खुर्चीसाठी अनेकांनी पक्ष सोडले, घरं फोडली, भाऊबंदकीचं राजकारण सुरू झालं आणि दुसरीकडे एका घरामध्ये एक अनाहूतपणे एक सत्तांतर झालेलं आहे, एक हस्तांतरण झालेलं आहे. ते नेमकं काय आहे आणि घरची लढाई pankaja munde यांनी कशी यशस्वीपणे जिंकली आणि आता प्रत्यक्ष मैदानामध्ये त्यांच्यासमोर कुठले आव्हानं आहेत हे आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट अशी की pankaja munde खरोखरच लोकसभा निवडणूक लढायला तयार होत्या का? या प्रश्नाचं उत्तर काय आहे किंवा याच्या पाठीमागं त्यांची काय मनोभूमिका असू शकते हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. गेल्या 3-4 महिन्यातली त्यांची जर भाषणं आपण बघितली, विशेषतः बीड जिल्ह्यातली भाषणं बघितली, तर ते वारंवार हे सांगत होत्या की काही झालं तरी प्रीतम मुंडे याच उमेदवार असतील, त्यांचाच आपण प्रचार करणार आहोत आणि त्यांना तिसऱ्यांदा म्हणजे त्यांची हॅट्रिक आपल्याला या मतदारसंघात करायची आहे, अशा पद्धतीचा प्रचार करत ते आपल्या छोट्या बहिणीला, धाकट्या बहिणीला राजकीयदृष्ट्या आणखी प्रमोट करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू होता. अगदीच लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर होण्याच्या पूर्वी त्यांनी केलेलं भाषण सर्वांना आठवत असेल की कुणी काही असं म्हणत असेल की प्रीतमताईला घरी बसवा आणि तुम्ही उभे राहा, तर हे कदापि चालणार नाही, अशा प्रकारचा थेट इशाराही त्यांनी पक्षाला, पक्षातल्या नेत्यांना किंवा जे ज्या पद्धतीने हे व्यूहरचना करत होते त्यांना दिलेला होता. मग असं काय झालं की पक्षाला जे वाटत होतं तेच पंकजा यांनी स्वीकारलं आणि आपल्या धाकट्या बहिणीला घरी बसवून स्वतः त्या मैदानात उतरलेले आहेत.
याच्यामागची 2-3 कारणं आपल्याला जाणून घ्यावी लागतील. पहिली गोष्ट अशी की प्रीतम मुंडे या 2 टर्मच्या खासदार होत्या, तरी भाजपनं त्यांचं तिकीट का कापलं? जर इलेक्टिव्ह मेरिट असंच जर हा निकष असेल, निवडून येण्याची क्षमता या निकषावर हे तिकीट कापलं गेलं असेल, तर हे इलेक्टिव्ह मेरिट 2 वर्षानंतर पक्षाच्या लक्षात कसं का आलं? कारण मागच्या दोन्ही टर्ममधला त्यांचा जो परफॉर्मन्स बघितला लोकसभेमधला, तर तो इतरांच्यापेक्षा, जे मौनी बाबा आहेत त्यांच्यापेक्षा त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिलेला आहे. त्यांनी मतदारसंघातले अनेक प्रश्न आपल्या लोकसभेमध्ये उपस्थित केलेले आहेत. रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात त्या सातत्याने बोलत राहिलेल्या आहेत. असं असताना त्यांना घरी बसून पंकजा यांना उमेदवारी देण्यामागे काय निर्णय असू शकतो, काय धोरण असू शकतं? पहिली गोष्ट अशी की पंकजा गेली काही वर्ष, म्हणजे गेली 5 वर्ष हे राजकीयदृष्ट्या कुठल्याही पदावर नव्हते. म्हणजे पक्षाच्या त्या सरचिटणीस असल्या तरी संवैधानिक असं काही पद त्यांच्याकडे नव्हतं. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या निवडीचा विषय आला किंवा राज्यसभेच्या निवडीचा विषय आला, एक नाव कॉमन होतं, ते म्हणजे pankaja munde. म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करून निकाल लागेपर्यंत हे असायचं आणि उमेदवारी दाखल करण्याची वेळ आली की पंकजा मुंडेंचं नाव यादीमध्ये नसायचं. हा जो लपंडाव गेली 5 वर्ष सुरू होता त्याला कुठेतरी या उमेदवारीने ब्रेक लागलेला आहे. मग पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याचे इतर काही मार्ग होते का? तर निश्चितच होते. विधान परिषद किंवा राज्यसभा या दोन्ही ठिकाणी त्यांना पाठवता आलं असतं. पण भाजपच्या धुरीणांनी, नेत्यांनी असा विचार केला असावा की जर pankaja munde स्वतःला लोकनेत्या म्हणवत असतील किंवा ते आहेतच खऱ्या म्हणजे, तर अशा लोकनेत्यांनी पाठीमागच्या दाराने न जाता स्वतः मैदानात उतरून ती लढाई जिंकली पाहिजे. आणि म्हणून या हेतूनी, या उद्देशाने आणि या अपेक्षेने त्यांना मैदानात उतरवलेलं आहे. आता हे करत असताना, पक्षाची उमेदवारी घेत असताना पंकजा यांना घरामध्ये आपल्या धाकट्या बहिणीला घरी बसवणं आणि त्यांच्या जागी आपण स्वतः उभं राहणं हा निर्णय किती कठीण गेला असेल याची आपण कल्पना करू शकतो. खरं म्हणजे हे जर दुसरं आणखी कुठे घडलं असतं तर भावानी स्वतःची उमेदवारी सोडलीच नसती, कदाचित त्यांनी बंडही केलं असतं, घरही फोडलं असतं. परंतु धाकट्या बहिणींनी मोठ्या बहिणीसाठी आपल्या उमेदवारीची खुर्ची इतक्या सहजगत्या, इतक्या लिलिया पद्धतीने ती खाली करून दिली की या सध्याच्या राजकारणामध्ये या दोन भगिनींचा भगिनी भाव राजकीयदृष्ट्या उठून दिसणारा आहे. की हे घर फुटलं नाही या निमित्ताने, उमेदवारीच्या निमित्ताने, ही या दोन भगिनींना याच्याबद्दल महाराष्ट्राने कौतुक करायला पाहिजे. कारण गोपीनाथ मुंडे यांचं घर 2099लाच फुटलेलं होतं. त्यांचे पुतणे धनंजय मुंडे हे बाहेर पडलेले होते आणि त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. बघा, नियती कशी असते, राजकीय डावपेच तर असतातच असतात, पण इतिहासाची पुन्हा पुनरावृत्तीसुद्धा होत असते राजकारणामध्ये.
हेच धनंजय मुंडे गेली 10 वर्ष या मुंडे भगिनींच्या विरोधामध्ये राजकारण करत होते. बीडमध्ये तीव्र प्रकारचा असा स्वरूपाचा संघर्ष या बहीण भावांमध्ये झालेला आहे. मागच्याच निवडणुकीचा जर विचार केला आपण तर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये pankaja munde यांचा पराभव धनंजय यांनी केला होता आणि आत्ता पंकजा यांच्या लोकसभा निवडणुकीची सगळी सूत्र धनंजय मुंडे यांच्या हातामध्ये आहेत आणि त्या या प्रचार रथाचं सारथ्य करताना दिसतात. म्हणजे संपूर्ण मुंडे कुटुंबीय एकत्रितपणाने, एकजुटीने या निवडणुकीत उतरलेला आहे. म्हणजे pankaja munde यांनी उमेदवारी घेत असताना घरामधली जी काही अपेक्षित असलेली लढाई होती ती लढाई होऊ दिली नाही. राजकारणापायी आपल्या नातेसंबंधामध्ये कुठल्या प्रकारची विसंवाद निर्माण होणार नाही, दुरावा निर्माण होणार नाही, यासाठी त्या सर्व भगिनीने एकत्र बसून तो निर्णय घेतला आणि उमेदवारी जाहीर केली. आज प्रीतम मुंडे कुठल्याही प्रकारचा नाराजी व्यक्त न करता तितक्याच उत्साहीपणाने पंकजाच्या प्रचारामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत. खरं म्हणजे या दोन भगिनींनी निर्माण केलेला हा राजकीय आदर्श इतरांनी अनुकरणीय आहे, तो घेतल्यासारखा आहे. आता प्रश्न असा आहे की घरातली लढाई जिंकली आहे, मैदानाचं काय? आता या निवडणुकीमध्ये जसं धनंजय मुंडे समोर आलेले आहेत आणि ते पंकजाच्या सोबत आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक जे परवापर्यंत त्यांच्यासोबत होते, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, ते बजरंग सोनवणे यांना पंकजाच्या विरोधात उतरून शरद पवारांनी एक मोठा डाव खेळलेला आहे. अर्थात स्पष्टपणाने सांगायचं तर हे मराठा कार्ड खेळलेलं आहे. दुसरीकडे मराठा आंदोलनासाठी काम करणारे, आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्या प्रभावाखाली असलेली जी की 126 गावं आहेत त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या प्रमुख गावांचा समावेश आहे. आणि आत्ता सातत्याने pankaja munde असं सांगता आहेत की ही निवडणूक जातीवर लढता कामा नये, विकासाच्या प्रश्नावर लढली पाहिजे, मतदारसंघातल्या प्रश्नावर लढली पाहिजे. आणि हे खरंच आहे, राजकारणामध्ये जात पात धर्म आणताच कामा नये, विकासाच्याच प्रश्नावर निवडणुका लढल्या पाहिजेत. पण दुर्दैवाने आपल्या देशामध्ये तसं होताना दिसत नाही. अनेक ठिकाणी जातीची कार्ड खेळली जातात, मतदारसंघामध्ये धर्माची कार्ड खेळली जातात आणि म्हणून आता pankaja munde versus Bajrang Sonawane यांची ही लढाई कोणतं वळण घेईल भविष्यामध्ये हे आपल्याला कळणार आहेच आहे. जरांगे फॅक्टर पंकजांना किती फायदेशीर ठरू शकतो की अडचणीचा ठरू शकतो हेही येत्या काळामध्ये काही पत्ते ओपन होणे बाकी आहेत. कारण स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर jyoti mete यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणजे शरद पवारांच्याकडनं उमेदवारी मिळेल असं वाटत असतानाच त्यांच्याऐवजी बजरंग सोनवणे आलेले आहेत. मग आता jyoti mete काय करणार? त्या या दोघांच्याही विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढणार की वंचितची उमेदवारी घेणार की या दोघांपैकी कुणाचा प्रचार करणार? हा एक मोठा फॅक्टर जो विनायक मेटे फॅक्टर म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ओळखला जातो, तो काय या निवडणुकीमध्ये करतो हे एक दोन दिवसामध्ये कदाचित ते चित्र स्पष्ट होऊ शकतं. परंतु pankaja munde पहिल्यांदा या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आहेत. गेल्या वेळी प्रीतम मुंडे यांनी याच बजरंग सोनवणेंचा मोठ्या फरकाने, मताधिक्याने पराभव केला होता. तेच बजरंग सोनवणे आता पंकजाच्या विरोधात आहेत. ही लढाई दुरंगी होते, ही लढाई तिरंगी होते, ही आणखी अदृश्य शक्ती आपला प्ले गेम या निवडणुकीत करते हे येत्या काळामध्ये स्पष्ट होऊ शकतं. कारण बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चौथ्या फेजमध्ये आहे, म्हणजे ते 13 मेला होणार आहे. म्हणजे आणखी या सगळ्या राजकीय डावपेचाला, घडामोडीला, मोर्चे बांधणीला पुष्कळसा वेळ आहे, अवकाश आहे. या दरम्यानच्या काळात बीडच्या बिंदुसरेचं पाणी कुठल्या पुलाखालून वाहतं हे आपल्याला बघायला मिळेल. आणखी काही दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल, त्यावेळेला आपण भेटूच. आपल्याला काय वाटतं, बीडमध्ये काय होणार आहे किंवा काय कुणाची बाजू तगडी आहे, कोण प्रबळ उमेदवार आहेत हे आपणही सांगू शकता. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद, नमस्कार.